नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, मी सौ सुप्रिया भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच रेंदाळ. आमच्या गावची वाढती लोकसंख्या लक्षात घेता मी आपल्या गावासाठी प्रस्तावित जलजीवन योजनेचा पाठपुरावा सातत्यानं करत आहे आणि आमचा DPR 34 कोटीचा झाला आहे, पण आम्हाला कोणतंही इंटिमेशन न देता त्यांनी परस्पर अधिकाऱ्यांनी 4 कोटी 96 लाखाचा तांत्रिक मंजुरी दिलेली आहे आणि यामध्ये आमच्या गावची मागणी जी आहे ती पूर्ण होत नाही आणि परस्पर जर त्यांनी 4 कोटी 96 लाखाची रक्कम जी आमच्या तोंडावर पाणी पुसण्यासाठी जर घालत असतील तरी आम्हाला कुठं तर मंजूर नाही. DPRच्या अनुषंगाने आणि गावची वाढती लोकसंख्या आणि मागणी लक्षात घेऊन योग्य तो निर्णय MGPCने घ्यावा आणि याची दखल लवकरात लवकर घ्यावी. नाही दखल घेतल्यास होणाऱ्या ज्या अडीअडचणी येतील त्याला संबंधित अधिकारी जबाबदार असतील. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.